हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचे देखील हात, हातांचे कोपरे, मान, पाय किंवा पायांचे घोटे, पाठ हे जर काळे झाले असतील, काळपटपणा आला असेल त्यावर किंवा मळ बसलेला असेल तर ते पूर्णपणे निघून जाण्यासाठी, पूर्णपणे स्वच्छ होण्यासाठी, क्लीन होण्यासाठी आपण आज एक खूप छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत. खूप गुणकारी उपाय आहे हा. जर तुम्हाला देखील या सगळ्या समस्या असतील तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमचे पाय, हात तसेच पायांचे घोटे किंवा हातांचे कोपरे, पाठ हे सगळं स्वच्छ होणार आहे या उपायाने. तर या उपायासाठी मी इथं बघू शकता तुम्ही एक चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, आपण जो स्वयंपाकासाठी वापरतो तो. इथं तुम्ही इनो देखील वापरू शकता. त्यानंतर मी यात एक चमचा बेसनचं पीठ ॲड करणार आहे. इथं गव्हाचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता, पण बेसनच्या पीठ काळेपणा दूर करण्यासाठी खूप छान मदत करतो, त्यामुळे मी इथं बेसनचं पीठ एक चमचा घेतलेला आहे. आणि तिसऱ्यांदा यात घालणार आहे ते म्हणजे कॉफी पावडर. कॉफी पावडर देखील खूप छान क्लिन्झिंगचं काम करते. आपल्या जो काळेपणा आलेला आहे ते दूर करण्यासाठी कॉफी पावडर पण आपल्याला खूप मदत करणार आहे. आपले असे छान छान छोटे छोटे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि यात मी चिमूटभर हळद घातलेली आहे. खूप इफेक्टिव्ह, खूप गुणकारी असा हा उपाय आहे. तुम्हाला देखील या समस्या असतील तर हा उपाय नक्की ट्राय करून पहा. आणि उन्हाळ्यात तर खूप जास्त प्रमाणात आपली त्वचा जी आहे ती काळी पडते, तर एकदा नक्की ट्राय करून पहा उपाय. यात मी आता थोडासा चतकोर लिंबूचा रस पिळलेला आहे. आणि तुम्ही जो शॅम्पू वापरता, तुमच्याकडे कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो यात घालायचा आहे थोडासा. खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप छान तुम्हाला रिझल्ट भेटेल याचा एकाच वापरात. तर अशा पद्धतीनं हे सगळं मिक्स करून यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि हे मिश्रण जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जिथे जिथे तुम्हाला काळेपणा आहे, हातावर, हाताच्या कोपऱ्यांवर, पायावर, पायांच्या घोट्यांवर, गुडघ्यांवर किंवा मानेवर, पाठीवर, जिथे जिथे काळेपणा आहे तिथे हे तुम्हाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मसाज करायचा आहे. तुम्ही बघू शकताय हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि मसाज केल्यानंतर तुम्हाला हे एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे ते सुकण्यासाठी आणि नंतर तुम्हाला थंड पाण्याने वॉश करायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात काळेपणा असेल तर हे आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला याचा रिझल्ट एकाच वापरात तुम्हाला भेटेल, तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवलेला दिसेल. तर नक्की हा उपाय ट्राय करून पहा आणि याचे काय रिझल्ट येतात ते देखील मला कमेंटमध्ये कळवा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.